सेवा आदरणीय अतुलजी बेनके साहेब.
हे पुढे. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय रघुनाथ शेठ लेंडे, आदरणीय वेटेकर सर, आदरणीय वेटेकर ताई, आदरणीय सुप्रियाताई लेंडे, आदरणीय शामराव माळी, ज्यांनी आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केले ते आदरणीय माझे मित्र विजय कुराडे सर, उपस्थित बंधू व भगिनी, निवडणुकीचं वातावरण आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका महाराष्ट्रभरात होत आहे, आपल्याही तालुक्यात होत आहे. आणि या गटातून मला निवडणूक का लढायची याच्या बाबतीत आपल्याशी संवाद साधण्यासाठी आजचा कार्यक्रम सरांनी इथं ठेवला. त्यासाठी सक्षणा सलगर, सत्यजित तांबे, रोहित आराराबा पाटील हे आम्ही महिनाभरापूर्वीच ठरवले होते आणि मोकळा वेळ बघून त्यांनी वेळ दिला होता. पण जिल्हा परिषदच्या निवडणुका अचानक लागल्या, फॉर्म भरायचे दिवस, सगळे उमेदवार ज्याला त्याला त्याच्या मतदारसंघामध्ये अंतिम करायचे, म्हणून ते येऊ शकले नाही. पण त्यांनी माझ्याकडे निरोप पाठवला आहे की सरांचं काम खूप चांगलं आहे आणि सरांच्या इलेक्शनच्या नाही पण पुढच्या कुठल्याही कामासाठी निश्चित प्रकारे आम्ही त्याच्या गावी, त्याच्या मतदारसंघामध्ये भेट देण्यासाठी नक्की. विजय कुराडे सर हे माझे खूप जवळचे आणि जिवलग मित्र आहे. तो माझ्या पक्षात नव्हता, आधी होता, पण आता सगळंच पक्ष एकत्र झालेला आहे. जेव्हा आरक्षण पडलं खुल्या गटाचं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मला निवडणूक लढायची माझी इच्छा आहे. मला तो वकील झालाय, प्रॅक्टिस चालू आहे, ते कशाला तू याच्यामध्ये पडतो? नाही म्हणतो, मी आळेगावचा ग्रामपंचायत सदस्य झालो, उपसरपंच झालो, त्या गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तुम्ही आमदार म्हणून मला जी मदत केली, त्यातून जिल्हा परिषदचं प्रशासन असेल, पंचायत समितीचं प्रशासन असेल, कलेक्टर ऑफिस असेल, मंत्रालय असेल, हे तुमच्याबरोबर मला पाहण्याचा योग आला आणि मला माझ्या गावात जी जी कामं करता येईल ती चांगल्या पद्धतीने करता आली. या तालुक्यात आळेसारखे अनेक मोठे गाव आहेत, ज्यामध्ये पिंपळवंडी आहे, ओतूर आहे, बेला आहे, नारायणगाव आहे, विशेषतः जुन्नर शहर आहे. पण मला आवर्जून सांगायचंय, प्रत्येक गावात कोट्यवधीचे कामं झाली, पण सगळ्यात जास्त ह्या तालुक्यातल्या कुठल्या गावात कामं झाली असेल तर ते आळे गावामध्ये झाली.
आणि ते आळेगावात का झाली तर या पठ्ठ्यामुळे झाली की महाराष्ट्र शासनाचे आणि जिल्हा परिषदच्या विविध योजना, आमदार फंड देतात, जिल्हा परिषद फंड देतात, जिल्हा नियोजन मधून फंड येतात, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय काय करता येईल असे अनेक योजना त्यांनी त्याच्या गावाच्या प्रती तिथं आणले. आळे गावामध्ये एक अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांची ओळख झाली आणि नंतर मला म्हणायला लागले की मला जिल्हा परिषद लढवायची. म्हणजे या भानगडीत काय पडू नको, पण एक आवर्जून सांगतो, परिस्थिती आपली अशी बनवायची, परिस्थिती आपली अशी बनवायची की इतकं काम करायचं, इतक्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की नेत्यालाच वाटलं पाहिजे दुसरा तिसरा कुणी नाही, यालाच तिकीट दिलं पाहिजे. आता तशी परिस्थिती निर्माण झाली का नाही याचं आम्ही प्रत्येक गावामध्ये अवलोकन करत आहे. आणि अवलोकन केल्यानंतर अनेक निवडणुका झाल्या, अनेक नेते मंडळी आम्ही निवडून दिले, अनेक जिल्हा परिषदला केले, पण आज प्रत्येक ग्रामीण भागातला प्रत्येक शेतकरी असेल, तरुण असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, हा सध्या सोशल मीडियावर आहे. म्हणून चांगलं काय वाईट काय त्याला सगळं कळतंय. निवडणुकीच्या राजकारणामध्ये काय काय घडामोडी घडतात, कशा पद्धतीने माणसं निवडून जातात ते त्याला कळतंय. आणि सोशल मीडियाच्या प्रेझेन्स आणि चांगलं कार्य आजपर्यंत विजय सरांनी केल्यामुळं त्यांचं या मतदारसंघातलं स्थान सुद्धा अव्वल झालेलं मला पाहायला मिळत आहे. पण आता ही पक्ष पार्ट्या, निवडणूक प्रक्रिया, इच्छुकांची संख्या ही अधिकची आहे आणि ही अधिकची असल्यामुळं पक्ष पातळीवर काय निर्णय घेता येईल त्याच्यासाठी आम्ही आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत तो निर्णय निश्चित प्रकारे घेणार आहे. मी आज जाहीररित्या तुम्हाला काय सांगू शकत नाही, पण एवढं मात्र निश्चित सांगतो, ॲडव्होकेट विजय कुराडे यांना भविष्यकाळ अत्यंत आणि अत्यंत उज्ज्वलच आहे आणि तो निश्चित प्रकारे कुठल्या ना कुठल्या मार्गाने कशा पद्धतीने पुढे नेता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही व्यासपीठावरचे सगळेच मंडळी हे निश्चित प्रकारे करणार आहे. आणि जर तो मैदानात उतरला तर अतुल बेनके स्वतः मैदानात उतरला असं सगळ्यांनी समजून जाईल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. एकच उदाहरण देतो आणि मी माझं भाषण संपवणार आहे. आळ्याचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजची जागा त्यांनी जिथं बांधकाम केलं तर त्या गायरानामध्ये त्यांचं ते कॉलेजचं अतिक्रमण झालं. ते अतिक्रमण नियमित करण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले. विजय कुराडे उपसरपंच झाल्यानंतर त्यांनी बारकाईने अभ्यास केला आणि महाराष्ट्र शासनामध्ये अतिक्रमण नियमित करण्याचे नियमावली आहेत, त्याच्यामध्ये निवासाची नियमावली वेगळी आहेत आणि वाणिज्याची वेगळी आहे. आणि कॉलेज हे महाराष्ट्रभर कशात पकडतात तर वाणिज्यमध्ये करतात, कारण it is a commercial property. पण विजय कुराडे यांच्या सतर्कतेमुळं महाराष्ट्र शासनाला, अर्थ मंत्र्यांना, महसूल मंत्र्यांना कशा पद्धतीने ते आपण रेसिडेन्शियल मध्ये घेऊ शकतो, निवासीमध्ये घेऊ शकतो, हे विजय कुराडेंनी करून दाखवलं. आणि जो कोट्यावधीचा दंड त्या कॉलेजला होणार होता, एक रुपयाचा कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता, कुठल्याच गोष्टी न करता, केवळ आणि केवळ फक्त 65 लाख रुपये मध्ये जवळपास 1.5-2 पावणे एकर गावच्या शाळेसाठी त्यांनी निर्माण करून दिली. हे त्याच्याशिवाय दुसरं कोणी करू शकलं नसतं. अशा प्रकारचं कार्य विजय सरांनी तिथे केलेलं आहे. पिंपळगाव जोग्याचा कालवा गेला, कालव्याच्या मोजणीपासून चाऱ्यांपासून तिथं त्यांना मोबदला मिळूचपर्यंत विजय कुराडेंनी तिथं चांगलं काम केलं. तिथे एक एजंट आला होता आणि तो म्हणायचा की अमुक अमुक पैसे मला द्या, तुम्हाला आम्ही पैसे मिळवून देतो. बरं, काम करायला हा, पत्र द्यायला मी, आम्ही तिथं फोन करायचो आणि ह्या गडीने सगळे शेतकरी गोळा केले, जो एजंट येतो आणि पैसे गोळा सुद्धा केले होते. पण विजय कुराडेने ते मोडीत काढलं. एक रुपया कोणाचा खर्च न होता संपादन करून त्यांना 4 पट पैसे मिळत देतील, हे कुराडे सरांनी काम केलं.
नवलेवाली गायरांचं काय?
सांगतो नंतर.
नको, हत्ता सांगा.
अजून एक,
नवलेवाली गाय.
त्या परिसरामध्ये टॉवर लाईनचं काम होत असताना 4 टॉवर लाईनचं जाळं तिथे निर्माण झालं आणि आता 5वी लाईन व्हायची नाही म्हणून त्याच्यासाठी आम्ही सातत्याने लढा देत होतो. पण ते टॉवर लाईन होत असताना त्याच्यामध्ये काय झालं हे मी आजच्या व्यासपीठावर सांगणार नाही, पण शेवटपर्यंत विजय कुराडे हा भांडत राहिला. ठीक आहे, त्याच्या कामाला यश आलं नाही, पण काही लोकांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून पैसे खाऊन शेतकऱ्यांना तोंडगची पाडलं. याचा आम्ही पुराव्यानिशी खुलासा करणार आहे की ते कशापर्यंत झालं.
आम्ही पैसे
पण याच्यामध्ये विजय कुराडेंनी मागा पुढं पाहिलं नाही, म्हणून
आम्ही तिथं.
आजच्या परिस्थितीमध्ये एक चांगलं सुशिक्षित नेतृत्व पुढे जर न्यायचं असेल तर आपल्याला एक चांगल्या सुशिक्षित माणसाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. अशीच माझी आपल्या सर्वांना नम्रतेचं आव्हान असणार आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित झालात, मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि अत्यंत एक सुंदर, एक नौका, एक कल्पक कार्यक्रम आदरणीय विजय कुराडे सरांनी इथं ठेवलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे त्रिवार अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.